नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. साईबाबा इंटरप्रायजेस, दर्शना इंटरप्रायजेस आणि पत्रकार संजय कांबळे यांच्या संयुक्त विद्यमाने दहावीत टॉप आलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान. अत्यंत गरीब परिस्थितीत जिद्द, चिकाटी, कष्ट करण्याची महत्त्वाकांक्षा यांच्या जोरावर कल्याण ग्रामीण भागातून रायते विभाग हायस्कूल रायते या शाळेतून तब्बल अठ्ठ्याऐंशी टक्के गुण मिळवून पहिली आलेल्या अस्मिता विलास घारे तसेच दिव्या संजय घारे, कनिका शशिकांत शिसवे यांच्यासह हिमांशू संजय कांबळे, अमन बिपिन शर्मा इत्यादी यशस्वी विद्यार्थ्यांचा साईबाबा इंटरप्रायजेस, दर्शना इंटरप्रायजेस आणि पत्रकार संजय कांबळे यांच्या संयुक्त विद्यमाने एंटरप्रायजेसचे राकेश शेठ मोरे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, भेटवस्तू आणि गुलाब पुष्प देऊन पेढे भरवून सन्मान करण्यात आला. कल्याण तालुक्यातील मांजर्ली या छोट्याशा गावातील विलास बारकू घारे हे कपड्यांच्या दुकानात काम करणारे शेतमजूर आहेत. संजय घारे हे कष्टकरी शेतमजूर आहेत, तर शशिकांत शिसवे हे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ एम I D सीमध्ये कार्यरत आहेत. बिपिन शर्मा हे सुतार काम करतात आणि अखेरचे पत्रकार संजय कांबळे हे परिसरातील नामांकित पत्रकार आहेत. या सर्वांच्या मुलांनी माध्यमिक परीक्षेत उज्ज्वल असे यश प्राप्त केलं आहे. त्यामुळे त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडावी म्हणून साईबाबा इंटरप्रायजेस, दर्शना इंटरप्रायजेस आणि पत्रकार संजय कांबळे हे नेहमीच आघाडीवर असतात. आजही या यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव राकेश शेठ मोरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी या विद्यार्थ्यांना विचारलं असता आपल्या यशामध्ये आपले गुरुजन, आई वडील यांचे मोलाचे योगदान असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी संजय घारे, शशिकांत शिसवे, जिल्हा परिषदेचे वनिता कांबळे, पत्रकार संजय कांबळे आणि साईबाबा दर्शना एंटरप्रायजेसचे राकेश शेठ मोरे उपस्थित होते.
नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अत्यंत आनंदाच्या क्षणी एकत्र इथे जमलेलो आहोत. कल्याण तालुक्यातून अस्मिता विलास घारे ही आपली आप-, मांजर्लीची कन्या पहिली आलेली आहे. त्याचप्रमाणे आपली दिव्या संजय घारे ही त्र्याऐंशी टक्के गुण दुसरी आहे. त्यानंतर आपली कनिका शशिकांत शिशवे ही देखील आपटीची कन्या ऐंशी टक्के महाराष्ट्र मित्रमंडळ या शाळेतून गुण घेऊन चांगल्या यश प्राप्त केलेलं. त्याचप्रमाणे हिमांशू कांबळे असेल किंवा त्याचा अमन मित्र असेल वगैरे, या सर्व विद्यार्थ्यांचं मी S News Maharashtraच्या माध्यमातून सर्वांचं स्वागत करतो. आपल्याला निकाल लागल्यापासून आपल्याला जिल्हा परिषद जे रोहन घुगे सर असतील किंवा शिशवे सर असतील या सर्वांनी आपल्याला अभिनंदन केलेलं आहे, कॉंग्रॅच्युलेशन दिलेलं आहे. या मुलीने अत्यंत कठीण परिस्थितीतून यश मिळवलेलं आहे. खरंच त्यांचं कौतुकास्पद असं यश आहे आणि त्यांना पुढील वाटचालीस देखील आपण सर्व शुभेच्छा देऊ देऊ. साईबाबा इंटरप्रायजेसचे म, राकेश शेठ हे आज इथे त्यांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे मोहन शेठ, आपले सर्वांचे बाबा, ते देखील आपल्याला आशीर्वाद देत आहेत. या मुलींच्या यशामध्ये त्यांचे आई वडील, त्यांचे गुरुजन आणि अ, त्यांचे हितचिंतक यांच्या सर्वांचं मोलाचं योगदान आहे. तर या संदर्भात आपल्यासाठी बोलण्यासाठी आपली एक विद्यार्थिनी कनिका शशिकांत शिशवे ही इथे उपस्थित आहे. आपण तिला या संदर्भात विचारणार आहोत की तिचं जे यश मिळालेलं आहे त्या यशाचं ती श्रेय कोणाला देऊ इच्छिते. कनिका, अ, काय सांगशील तू?
माझ्या यशाचं श्रेय हे मी माझ्या सर्वप्रथम आईवडिलांना आणि भाऊला देऊ इच्छिते आणि पुढील वाटचालीसाठी मी अजून प्रयत्न करेन.
धन्यवाद. यानंतर अ, दिव्या दिव्याला देखील आपण बोलती करू. दिव्याच्या यशामध्ये कोणाचं श्रेय आपण तिच्याकडून जाणून घेऊ.
माझ्या यशामध्ये सर्वप्रथम माझ्या आईवडिलांचे श्रेय आहे आणि माझ्या शिक्षकांचे श्रेय आहे. मी पुढील शै शैक्षणिक वाटचालीस आणखी मेहनत करेन.
धन्यवाद. आपण पाहिलं, या मुलींचं खरंच क- कौतुक करावं तितकं थोडंच आहे आणि साईबाबा इंटरप्राइजेसच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या पाठीशी राहण्याचं मी आमच्या शेठच्या माध्यमातून त्यांना तसं आश्वासन देतो. त्यांना काही शैक्षणिक मदत लागली तर आम्ही त्यांना सदोदित ते पुरवण्याचा प्रयत्न करू आणि हा हा आनंदाचा क्षण असाच त्यांच्या आयुष्यामध्ये वारंवार येवो अशी ईश्वरचरणी आपण प्रार्थना करू आणि इथेच थांबू. मी S News महाराष्ट्रासाठी कल्याण, संजय कांबळे.